धुळे वणी येथील आदिशक्ती सप्तशृंगी माता खानदेशातील भाविकांचे श्रद्धास्थान आहे. चैत्र पौर्णिमेला वणी गडावर भरणाऱ्या यात्रोत्सवासाठी व देवीच्या दर्शनासाठी दरवर्षी हजारो भाविक पायी जातात. चैत्र पौर्णिमा काही दिवसांवर आल्याने पायी जाणाऱ्या भाविकांची गर्दी वाढली आहे आणि याच पार्श्वभूमीवर धुळे शहरातील मुंबई आग्रा महामार्गावर मोहाडी पोलीस प्रशासनाच्या वतीने वणीगडावर पायी जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची आणि लिंबू सरबतची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच पायी जाणाऱ्या भाविक भक्तांना मोहाडी पोलीस प्रशासनातर्फे विविध आवाहन देखील करण्यात येत आहेत. यावेळी मोहाडी नगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पायी जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी हे उपक्रम राबविण्यात येत आहे. मोहाडी नगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षी वणी गडावर जाण्यासाठी पायवारी काढली जाते. या वाऱ्यांमध्ये हजारो भाविक भक्त सहभागी होतात. यामध्ये लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग असतो. MDTV news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.
नमस्कार, मी शशिकांत पाटील, मोहाडी नगर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक. फार मोठ्या संख्येने आजच्या आणि कालच्या आणि उद्याच्या परवाच्या दिवशी भाविक हे सप्तशृंगी मातेच्या गडावर जाणार आहेत आणि जे भाविक सप्तशृंगी मातेच्या गडावर जात आहेत त्यांच्यासाठी मोहाडी नगर पोलीस स्टेशनच्या वतीने या ठिकाणी पाण्याची आणि शरबतची, लिंबू सरबतची व्यवस्था केलेली आहे. मोहाडीचा स्टाफ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्याचबरोबर RP हॉटेलपासून तर लळिंग किल्ल्यापर्यंत जे भाविक पदयात्रा करत आहेत त्यांच्या सिक्युरिटीसाठी आपण योग्य तो बंदोबस्त त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. सर्व भाविकांना, सप्तशृंगी माताच्या गडावर जाणाऱ्या सर्व भाविकांना मोहाडी नगर पोलीस स्टेशन तसेच धुळे जिल्हा पोलिसांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.